विनाअनुदानित वरून अनुदानितवर जाण्याचा मार्ग झाला मोकळा. शासन निर्णय निर्गमित. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशास अनुसरून शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती रद्द करून त्या अनुषंगाने अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता विनाअनुदानित वरून अनुदानितवर बदली करता येणार आहे. शासन निर्णय जाहीर. राज्यातील खाजगी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीवर बंदी असतानाच्या कालावधीत शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम क्रमांक 41चा 1 व त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदींचे पालन न करता विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदावर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 41चा 1 व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. तथापि उपरोक्त संदर्भाधीन माननीय उच्च न्यायालय यांचे निर्देश व या स्थगितीमुळे भविष्यातील अधिकची गुंतागुंत टाळण्यासाठी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित वरून अनुदानित आणि अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याबाबत व सदर बदलीच्या नियमांच्या अंमलबजावणीबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन परिपत्रक काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित वरून अनुदानित आणि अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबतची अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 उपनियम 41चा 1 व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती उठविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022च्या विरोधात दाखल रीट याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्यासंदर्भात शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदीप्रमाणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी.
तसेच विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित वरून अनुदानित आणि अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे, ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्तप्रमाणे बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावीत. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्यांची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावीत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.